नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news आपलं सर्वांचं स्वागत आहे. सारोळा येथील शनिधाम उत्सवाची धूम दिनांक 26 पासून प्रारंभ. पाचोरा शहराच्या नजीक असलेल्या सारोळा येथील प्रसिद्ध शनिधाम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित यात्रोत्सवाला आज दिनांक 26 पासून सुरुवात होणार आहे.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
या वर्षाच्या उत्सवाची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून भक्तासाठी विविध महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाचे स्वरूप अद्भुत ठरवणारे कीर्तनाचे कार्यक्रम दिनांक 26 पासून ते 29 प्रत्येक दिवशी सकाळी 11 वाजेपासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत चालणार आहेत. रात्री 8 वाजेपासून 10 वाजेपर्यंत दैनंदिन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
SafeMusicList.com.
प्रत्येक दिवशी विविध प्रसिद्ध कीर्तनकार भक्तांना मार्गदर्शन करणार आहेत. दिनांक 26 रोजी सार्वेकर सुरेश महाराज यांचे विशेष कार्यक्रम, दिनांक 27 रोजी दोंडाईचेकर रविकिरण महाराज, दिनांक 28 रोजी कंचनपूरचे दिनेश महाराज, दिनांक 29 रोजी सकाळी 9 ते 11 वर चाडेकर Gajanan Maharaj यांचा कार्यक्रम.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
यात्रा उत्सवाच्या विशेष दिवशी म्हणजेच दिनांक 29 रोजी महाप्रसाद दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत भक्तासाठी उपलब्ध राहणार आहे. यावर्षी गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 29 रोजी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत चालेल. या शिबिरात सर्व आरोग्य तपासणी व उपचार मोफत उपलब्ध असणार आहेत.
SafeMusicList.com, royalty-free.
यात्रोत्सव आणि आरोग्य शिबिराचे जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन आयोजक भारत महाराज शनीधाम मंदिराचे विश्वस्त यांनी केले आहे. या सर्व कार्यक्रमांना भक्तांच्या आशीर्वादाने यशस्वी होण्याची आशा व्यक्त करण्यात आले. भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा अनुकरणीय उत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
शनीधाम मंदिरात आयोजित केलेले हे यात्रोत्सव भक्ती, धर्म आणि सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचा ठरणार आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.